देशाचा कणा असलेली युवा पिढी नष्ट करण्याचे अंमली पदार्थ तस्करी करणारे देश, विदेशातील तस्कर तसेच समाजकंटक यांनी हाती घेतलेले असून समाजातील युवा पिढीला अंमली पदार्थाच्या आहारी पाठवून पद्धतशीरपणे नष्ट करण्याचे काम करीत आहे. त्यामुळे भारतातील युवा पिढी अंमली पदार्थांच्या आहारी जात आहे. जनतेच्या संपूर्ण सहकार्याशिवाय शासनाच्या सर्व अंमली पदार्थ विरोधी प्रयत्नांना आळा घालणे शक्य होणार नाही. आज दिनांक 26 जून रोजी संपूर्ण जगात अंमली पदार्थ विरोधी दिन पाळला जात आहे. तरी आपणही या भयानक समस्येचा नायनाट करण्यासाठी एकत्रित येऊन शपथ घेऊया. एक दिलाने सर्वजण लढूया व अंमली पदार्थाच्या सेवनापासून दूर राहून संपूर्ण समाजालाही त्यापासून दूर ठेवण्याचा निर्धार करूया. जय हिंद.